Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
जिल्ह्यात साठ हजार लाभार्थ्यांना आज घरकुल मंजुरी पत्र वाटप, दहा लाख लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याचे वितरण. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत नंदुरबार जिल्ह्यातील सदुसष्ट हजार लाभार्थ्यांना मंजुरी पत्र व पहिला हप्ता वितरित करण्याची राज्यव्यापी उपक्रम संपन्न झाला. सदर कार्यक्रम ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषद स्तरावर पार पडला असून राज्यस्तरीय कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण देखील दाखविण्यात आले. पुणे येथे आयोजित राज्यस्तरीय कार्यक्रमाला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासह मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, संबंधित मंत्रींच्या उपस्थितीत संपूर्ण राज्यात वीस लाख लाभार्थ्यांना मंजुरी पत्रक आणि दहा लाख लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरित करण्यात आला. नंदुरबार जिल्ह्यात दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये एकवीस लाख लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वितरित करण्यात आले. यातील सदुसष्ट हजार लाभार्थ्यांना पहिला हप्ता मिळाला. घरकुलाचे बांधकाम किमान दोनशे एकोणसत्तर चौरस दोनशे एकोणसत्तर चौरस मीटर असणे आवश्यक आहे. आवास प्लस ॲपवर घराच्या जी पी एस फोटो upload केल्यानंतरच हप्ता मिळणार आहे. येणाऱ्या दोन आठवड्यात उर्वरित सर्व लाभार्थ्यांना निधी प्रदान केला जाणार आहे. मंजुरी पत्र व पहिला हप्ता वितरित झाल्याने घरकुल लाभार्थ्यांनी शासनाचे आभार मानत समाधान व्यक्त केले.